छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो इतिहास केला आहे त्याचा आदर्श घेऊन आम्ही काम करीत आहोत. शिवजयंतीच्या निमित्ताने हा इतिहास नव्या पिढीसमोर येत आहे. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यामुळे समाजामध्ये फिरताना अभिमानाने फिरतो आणि जो मानसन्मान आपल्याला मिळतो, उद्याचा दिवस आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. महायुती सरकारने उद्या विशेष अधिवेशन बोलावलं आहे. आमचे सरकार आपल्या समाजाला टिकणारे आरक्षण देणार असल्याचे प्रतिपादन भाजप आमदार नितेश राणे यांनी केले.
आपण सगळेजण घेतो, जेणेकरून पुढच्या पिढीपर्यंत महाराजांचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराज काय होते, कोण होते हे प्रत्येक पिढीला समजलंच पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आपण सगळेजण कार्यक्रम घेत असता. आज या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जाणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या शिवरायांमुळे आज आपण सगळीकडे समाजामध्ये फिरत असताना अभिमानाने फिरतो, जो मान सन्मान आपल्याला समाजामध्ये भेटतोय तो फक्त शिवरायांमुळेच आहे हे मांडायला चुकीचे आहे. उद्या महाराष्ट्राच्या सरकारने, आमच्या महायुतीच्या सरकारने विशेष अधिवेशन बोलवलं आहे आणि मराठा समाजासाठी उद्या आनंदाचा दिवस ठरू शकतो. याचं कारण असं आहे की आपल्या सगळ्यांची मागणी होती की मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं. ज्या राणे समितीने, सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या समितीने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण सुचवलं होतं आणि मग पुढे जाऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्या गायकवाड समितीच्या अंतर्गत सर्वे केला आणि तेही आरक्षण सोळा टक्के आपल्याला दिलं. फक्त दिलं नाही पण कोर्टामध्ये टिकूनही दाखवलं. पण दुर्दैव असं आहे की पुढे ते आरक्षण टिकू शकलं नाही. कुठेतरी आपण सगळेजण कमी पडलो असंच म्हणू, राजकीय व्यवस्था कमी पडलो असंच म्हणू. पण आता मराठ्यांचं हित, बहुजनांचं हित पाहणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार असतील, आम्ही सगळेजण मिळून मराठा समाजाला आपल्या हक्काचं आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध होतो असा शब्द आपण वारंवार देत होतो आणि आता तो शब्द आता तो शब्द खरा होण्याची वेळ काही अठ्ठेचाळीस तासामध्ये आलेला आहे. उद्या मीही त्या विशेष अधिवेशनामध्ये जाणार आहे. विधेयक जेव्हा मांडलं जाईल तेव्हा मी आपल्या सगळ्यांना माझ्या इकडच्या मराठा समाजाला विश्वास देतो की आपण जो काय अपेक्षा ठेवून मा या निर्णयाकडे पाहत आहात, मी आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांची तिथे बाजू भक्कम पद्धतीने मांडण्याचं काम मी असो, आमचे पालकमंत्री सन्माननीय रवी चव्हाण साहेब असतील, आम्ही सगळेजण तिथे निश्चित पद्धतीने करू एवढा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आपण पहिल्या दिवसापासून बोलत होतो की आम्हाला आमच्या हक्काचं आणि टिकणारं आरक्षण द्या. असं आरक्षण आम्हाला नको ते सोमवारी जाहीर झालं आणि मंगळवारी कोर्टामध्ये आरक्षण, बरोबर आहे ना? आपल्याला टिकणारं आरक्षण पाहिजे होतं आणि त्या पद्धतीचा सर्वे या शिंदे समितीने केलेला आहे आणि असा खोलात जाऊन सर्वे केला आहे. मला विश्वास आहे उद्या जेव्हा ते आरक्षण जाहीर होईल त्या आरक्षणाला प्रत्येक कोर्टामध्ये पण टिकवण्याचं काम आमचं महाराष्ट्राचं सरकार करेल एवढा विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने देतो. फक्त एवढंच आपल्याला विनंती करतो की आपण महाराजांचे मावळे म्हणून, महाराजांचे अनुयायी म्हणून, महाराजांनी स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य म्हणून स्थापन केलं, बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन बहुजन समाज म्हणून स्थापन केलं. म्हणून आपण जेव्हा महाराजांकडे बघतो तेव्हा तो हिंदवी स्वराज्य बहुजन प्रतिपालक असा आपण त्याच्याकडे पाहतो. महाराज फक्त मराठ्यांचेच नव्हते पण बहुजनांचे राजे, स्वराज्याचे आणि हिंदवी स्वराज स्थापन करणारे राजे होते. ही बाब आपण प्रत्येकाने आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे. आपण जेव्हा फक्त महाराजांना मराठ्यांचे राजे बोलतो किंवा विशिष्ट एका समाजातल्या वर्गाचे राजे बोलतो तेव्हा आपण आपल्या महाराजांची उंची कुठे कमी करतो का अशी भावना किंवा अशा संदेश, चुकीचा संदेश जाता कामा नये. एवढीही काळजी आपल्यासारख्या सगळ्या शिवप्रेमींनी ठेवली पाहिजे. एवढी विनंती मी आपल्याला या निमित्ताने मी करेन. आज आता उद्याचे अठ्ठेचाळीस तास आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. आपण ही सगळे बारकाईने झालेला उद्याचा निर्णय पाहावा आणि उद्या जेव्हा आपल्या हक्काचं आरक्षण जाहीर होईल तेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा मराठ्यांचा जल्लोष कुठे झाला अशी जेव्हा विचारणा.
होईल तेव्हा मी हक्काने सांगू शकेन, तो माझ्या कणकवली आणि माझ्या सिंधुदुर्गामध्ये झाला तेव्हा मी हक्काने सांगितलं पाहिजे. एवढा मोठा जल्लोष आपण इथे सर्वांनी करावं एवढी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि परत एकदा माझं आणि माझ्या कुटुंबाचं तुम्ही जे स्वागत सत्कार केला यासाठी मी आपले मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.